अं, दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
अं, नाव काय तुमचं?
माझं नाव बनशी बुधाजी वाखुरे.
बरं, गाव कोणतं आहे?
बोतार्डे दत्त मंदिर.
बरं, आता सध्या बघा इथं काय काम काय करता तुम्ही काय?
आम्ही शेतकरी वर्ग.
शेतीचं काय नुकसान बिकसान काय झाले?
आ, भरपूर झाले, पण आता काय सांगून काय को- उपयोग आहे?
पण पंचनामे वगैरे काय झाले का नाही?
पंचनामे अ, करून पण काय फायदा होत नाही.
पैसे बिसे काय भेटले नाही?
हा, कोणाला भेटलेत पैसे आतापर्यंत?
बरं बरं, आता सध्या बघा निवडणुकीचं इथं जिल्हा परिषदचं वार वाहत आहे बाबा.
हां.
निवडणुकीसाठी बरेच जण इच्छुक आहेत. तिथं बघा देवराम लांडे यांचं सुनबाई आहे, अं, माईताई लांडे.
हां. हां, बोला.
त्याच्यानंतर सु- तिकडं सुनीता ताई आहे.
हं,
अजून अं, अनेक महिला या ठिकाणी इच्छुक आहेत.
हां.
तर एकंदरीत तुम्ही अं, तुमचा पाठिंबा कोणाला असेल काय सांगाल?
आम्ही माहीत आहे लांडेल देणार.
का बरं माईताई लांडेच का?
हं?
का त्यांना का?
कारण की त्यांनी पहिल्यापासूनच चांगली कामं केलेली देवराम लांडेंनी.
अच्छा, देवराम लांडेंनी कामं केलं त्याच्यामुळे त्यांची सुनबाई म्हणून बाबा त्यां- त्यांना तुम्ही पाठिंबा बरं, आता तिकडं सुनीताताई बोराडे तिकडे त्यांच्याकडे कसं बघता, काय काय सांगा?
प्राधान्य देणार. हां. नाही नाही, कारण की त्यांचे ना आपली कधी हे स- संपर्क झालेला नाही.
तुमचा पाठिंबा कोणाला असेल?
माहीत आहे लांडे.
धन्यवाद.